हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे हिरव्या टॅमॅटोची चटणी. तर तुम्ही भरपूर अशा हिरव्या टमाट्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बघितल्या असतील, पण ही एक त्यातलीच आगळी वेगळी हिरव्या टॅमॅटोची चटणी. ते मी हिरवे टॅमॅटो घेतलेले आहे, स्वच्छ धुवून त्याला कट करून घेतले आणि नंतर एका कढईमध्ये इकडे सात आठ मिरच्या आणि नऊ दहा लसणाच्या पाकळ्या आहेत. याला आता मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. नंतर एक छोटी वाटी शेंगदाणे आणि याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून अजून एकदा असं भाजून घेऊया. तेल टाकल्याच्या नंतर तर मिरच्याला डाग लागेपर्यंत भाजायचं आहे आपल्याला मीडियम गॅसवर. तर आता हे भाजलेले आहेत मिरच्या आणि शेंगदाणे पण याच्यामध्ये भाजलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये हे बारीक चिरून घेतलेला कच्चा टॅमॅटो, तर याच्यामध्ये पण मीडियम गॅसवर याला भाजून घ्यायचं आहे टमॅटोला. तर टमॅटो मऊ होण्यासाठी अगोदर भाजून घ्यायचं आहे. याला पण मीडियम गॅसवर असं एक दोन मिनिट परतून घेऊया. अगदी थोडंसं याच्यामध्ये तेल टाकूया. तेल टाकून आणि परतून घेऊया टमॅटो मऊ होईपर्यंत. तर ही चटणी खूप भारी लागते हिरव्या टमाट्याची. पिकलेल्या टमाट्यापेक्षा ही खूप छान लागते भाकरीबरोबर, चपातीबरोबर. या आता हे पण छान मऊ झालेले आहे टमाटे, प्लेटमध्ये काढून घेते. तर मिक्सरला आता हे शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची पूर्ण आता याच्यामध्ये बारीक करून घेते मिक्सरला. तर बघू शकताय असं एकदम असं बारीक झालेलं आहे. तर इकडं आता खमंग छान असा फोडणी करून घेऊया. तर एक पळी तेल, अर्धा चमच जिरं घातलेलं आहे आणि मिक्सरला वाटून घेतलेला खरडा किंवा चटणी तर याच्यामध्ये तेलामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर भरपूर हिरवी मिरची घातलेली आहे याच्यामध्ये, लाल तिखट थोडंसं घालते कारण चटणी आहे ही, भाजी नाही, तर तिखटच पाहिजे झणझणीत अशी. तर आता हे मिक्स करून घेते. थोडीशी हळद घातलेली आहे आणि टमॅटोच्या फोडी याच्यामध्ये आता मिक्स करून घेते. मिक्स झाल्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून पुन्हा मिक्स करायचं. आता याला आपण एक दोन ते तीन मिनिट मीडियम गॅसवर झाकून ठेवूया. दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि टमॅटो पूर्ण मऊ झालेला आहे, बघू शकताय.
आणि याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. तर आता हे कोथिंबीर घातल्याच्या नंतर व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली बघू शकताय कसला भारी कलर पण आलेला आहे आणि चटणी पण फार छान झालेली आहे. तर भाजी पण करू शकताय, कोण चटणी पण करू शकते, खूप भारी लागते ही कच्च्या टोमॅटोची चटणी. तर भाताबरोबर कशाबरोबर खा, खूपच टेस्टी एकदम चटणी होते ही. कांदा न घालता केलेली चटणी. तर लसूण मिरचीची हिरव्या टमाट्याची चटणी तयार आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खा, खूपच टेस्टी लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. गरमागरम भाकरी आणि कच्च्या टोमॅटोची चटणी तयार आहे. मला पण असं कधी खाईन असं वाटते, तर मी खाऊन घेते आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा कच्च्या टोमॅटोची चटणी.